Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वोदय पब्लिक इंग्लिश स्कूलमध्ये पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील सर्वोदय विद्या केंद्र संचलित सर्वोदय पब्लिक इंग्लिश स्कूलमध्ये पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते मान्य श्री विठ्ठलरावजी चौगले यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे शुभेच्छा देत आपण या देशाचे भवितव्य आहात, त्यामुळे देश सेवा करण्यात मागे पुढे पाहू नये असे प्रतिपादन केले. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री इस्माईल समडोळे यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मान्य श्री विठ्ठलरावजी चौगळे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष इस्माईल समडोळे, संस्थेचे सेक्रेटरी सौ शबाना समडोळे, सर्वोदय अर्बन निधी बँकेचे व्हाईस चेअरमन मोहम्मद इलियास समडोळे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ स्वाती सगरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ शीतल पाटील यांनी केले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
पचहत्तरवां गणतंत्र दिन मना रहे हैं. हमारे लिए ये बहुत ही गौरव की बात है कि आज एक लिखित घटना के स्वरूप में हमारे देश ने पचहत्तर साल पूरे किए. स्कूल के अंदर हम तो वैसे सभी क्षेत्र के प्रोग्राम लेते हैं, लेकिन हमारे सबके लिए स्वतंत्रता दिन और गणतंत्र दिवस छब्बीस जनवरी ये हम सबके लिए एक गौरवान्वित करने वाला क्षण होता है.
आणि आज भारताचा प्र प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिन हा जेवढा पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसचं स्वातंत्र्याचं महत्त्व आहे, त्याच पद्धतीचं या पंधरा ऑगस्ट एक एकोणीसशे सव्वीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासचं जे महत्त्व आहे तेही त्याच पद्धतीचं आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला देश स्वतंत्र झाला सत्तेचाळीसला आणि एकोणीसशे पन्नासला आपण आपली घटना लिहून तयार केली आणि त्या घटनेची अंमलबजावणी या आजच्या दिवसापासून सुरुवात झाली, म्हणून या दिवसाला फार महत्त्व आहे. स्वातंत्र्याच्या काळामध्ये जे स्वतंत्र असं काय भीक मागून मिळालेलं नाही आहे आम्हाला. त्यावेळच्या जनतेनं एकेकाचं भगतसिंग सारखा ज तरुण मंडळी एकवीस बावीस वर्षी हसत हसत फासावर गेले. हे सगळं देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. आणि असं भयंकर देशाच्या नागरिकांनी विद्वानांनी त्या ठिकाणी काम केलं, सगळं आयुष्य त्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी वेचलं आणि आज आम्ही त्याचा स्वातंत्र्याचा उपभोग घेतोय. आणि हे टिकवून ठेवणं, संविधान टिकवून ठेवणं, देशाचं स्वातंत्र्य टिकवून ठेवणं, या समोर बसलेल्या जे तरुण तरुणी आहेत या उद्या भारताचे भावी नागरिक म्हणून या देशाचं आणि संविधानाचं रक्षण करावं यासाठी हा सगळा अट्टहास केला जातो.
A very happy Republic Day. Republic Day is celebrated on twenty-sixth January every year. This day in, in nineteen fifteen Republic Republic. Good morning everyone. My name is Sanmurata. Today is twenty-sixth January. At first, wish you all very happy Republic Day. Republic. Good morning everyone. Respected principal, teachers and my dear friends, my name is Sonali Satish Kesharwani and I, I wish you all a very happy Republic Day.
Good morning everyone. My name is Tariq Karkare. I am first class student. Today is twenty-sixth January. This is national festival. We call Republic Day. Very happy Republic Day. Thank you.
Good morning, Honorable Respect Principal, Teacher, Parents, and all my dear friends. My name is Sandhya Kesoram Jaiswal. I wish you all happy very Independent Republic Day. Uh, today we are celebrate celebrate seventy-fifth Republic Day. Republic means that the supreme power of the in, of the country and political leader to lead the leader to lead the right direction in the country. India.
My name is Priya. Today is twenty-sixth January. We are celebrating seventy-five Republic Day. I wish you
Republic Day is a national of India.